बघा जांभळं, किती जांभळं आहेत, पण खायची कशी जांभळं, कशी किती जांभळं आहे. तर हे आपल्या हॉटेलपाशी झाड आहे, तर खूप खूप उंच आहे. जांभळं तर एवढी आहेत का नाही, पण काढायला येत नाही आहेत. आणि अशा मोठ्या मोठ्या गाड्या आपल्या इथं हॉटेलला लागलेल्या आहेत. तर एक जणांनी विचारलं तर की आपलं हॉटेल कुठे आहे, तर आपलं हॉटेल सोलापूर हायवे रोडला गुरु नानक असा ढाबा आहे. तर इथं आहे, अशा गाड्या जातात, मेन रोडलाच आहे, कुठं आतमध्ये जायचं नाही काय नाही. आणि इकडं पण आपलं असं महाग ठीक आहे, असे रोड आहे त्याला. आणि असं मोठा बोर्ड नवीन लावलेला आहे आपण. तर आपला पहिला डबा, तर जांभळीचं झाड किती वर आहे बघा, किती उंच, आणि कशी जांभळं काढायची, एवढी जांभळं आहेत का नाही. मला म्हणतात काढ पण, विक पण, खा पण, कशी काढायची कशी. जांभळं खूप आहेत. तर हे आपलं असं हॉटेल आहे, हॉटेलच्या पुढं अशा ह्या गाड्या लागलेल्या आहेत. तर आता पाऊस झाला रात्री इथं आणि स्टॉल पुढं चांगल्या अशा बाहुल्या बिवल्या पण आहेत तिथं. तर झालं माझं, आता मी चालले उरुळीला. तर मला एक व्हिडिओ काढावा की विचारलं होतं ताई तुमचं हॉटेल कुठे आहे काय आहे. तर अजून एकदा सांगते, गुरु नानक नानक हॉटेल, गुरु नानक हॉटेल असं आपलं आहे, सोलापूर हायवे रोड पुण्याला रोडलाच आहे. चला बाय.